एपीएमसी मार्केट झाले जलमय, पाऊस सुरू राहिला तर मार्केट पाण्याखाली जाण्याची शक्यता. रात्रीपासून सतत पाऊस सुरू आहे. सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे नवी मुंबई शहरातील एपीएमसी भाजीपाला मार्केट आणि अन्य मार्केट जलमय झाले असून अनेक ठिकाणी गुडघ्यावर पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. या पाण्यातून माथाडी कामगार, व्यापारी, ग्राहक वाट काढत असलेले पाहायला मिळत आहे. पाऊस जर सतत असाच सुरू राहिला तर मार्केट पाण्याखाली जाण्याची शक्यता दिसून येत आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.